आठवते आहे. एक दिवस एका विद्वानाने अकबराच्या दरबारात येऊन सरळ अकबरालाच आव्हान केलं. त्यांनी सांगितलं, जहापना, बिरबल हा तुमचा अनेक वर्षापासून प्रधानमंत्री आहे. तो का बरं प्रधानमंत्री आहे? त्यांनी सांगितलं, तो विद्वान आहे, हुशार आहे, प्रासंगिक आहे, चतुर आहे, म्हणून तो प्रधानमंत्री आहे. मग यांनी सांगितलं, त्याची कधी परीक्षा तुम्ही घेतली आहे का? अकबराने सांगितलं, अशी काही लेखी तोंडी आम्ही परीक्षा घेत नाही, प्रसंगवश त्याची परीक्षा सातत्यानं होत असते. त्यांनी सांगितलं, नाही, हा अन्याय आहे. बिरबलापेक्षा मी खूप हुशार आहे, त्यामुळं बिरबलाची आणि माझी परीक्षा आपण घ्यावी आणि त्या परीक्षेत जो उत्तीर्ण होईल त्याला तुम्ही प्रधानमंत्री करावं. आता अकबर परेशान झाला, त्याच्यासमोर यक्ष प्रश्न होता. याच्यासमोर प्रश्न उपस्थित झाला की तो बिरबलाकडे पाहायचा. त्यांनी बिरबलाकडे सहज कटाक्ष टाकला आणि बिरबलाने सांगितलं, खुलवलं, ठीक आहे, काही हरकत नाही, हा म्हणा. अकबराने सांगितलं, ठीक आहे. मग एके दिवशी ठरल्याप्रमाणे एक दोन चार दिवसांनी त्यांची परीक्षा ठरली. त्या विद्वान पंडिताला त्या ठिकाणी 2-3 दिवस ठेवण्यात आलं आणि 4 दिवसानंतर दवंडी सगळ्या गावामध्ये पेटवण्यात आली. आणि दवंडी पेटवल्यानंतर आता बिरबलाची परीक्षा म्हणल्यानंतर राज्य आणि राज्याच्या बाहेरची सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. खचाखच दरबार भरला आणि आता बिरबलाची परीक्षा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सर्वांना उत्सुकता लागली, उत्सुकता अगदी शिगेला लागली. आणि बिरबलाची परीक्षा सुरू होण्या अगोदर विद्वानाला अकबरांनी सांगितलं, हा ठीक आहे, सुरू करा. त्या विद्वानाने बिरबलाला एक प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं, बिरबला, तुला मी एक प्रश्न विचारू का 100 प्रश्न विचारू? बिरबलाने सांगितलं, ॲज you wish. म्हणजे त्यावेळेला इंग्रजी नव्हती, त्याच त्याच्या भाषेत त्यांनी सांगितलं असेल. आणि त्यांनी तसं म्हणल्याबरोबर हा विद्वान गडबडला आणि त्याच्या लक्षात आले किंवा 100 प्रश्न विचारल्यानंतर बिरबल हा आपल्याला गुंतवून टाकेल, ह्याला आपण एकच प्रश्न विचारू, एकच प्रश्न. त्यांनी सांगितलं, नाही, मी तुला एकच प्रश्न विचारला. आणि बिरबलाला त्या विद्वानाने प्रश्न विचारला, व्यवस्थित ऐका. बिरबलाला त्या विद्वानाने प्रश्न विचारला, सांग बिरबला, कोंबडी आधी का अंडी आधी? बिरबलाने पटकन उत्तर दिलं, अंडी आधी. त्याने म्हणले, कस काय? बिरबलाने सांगितलं, दुसरा प्रश्न विचारायचा नाही.
बिरबलाने सांगितलं, दुसरा प्रश्न विचारायचा नाही. मला वाटतं थोडस वाचन आधी का लेखन आधी हा विषय प्रत्येकाच्या डोळ्यासमोर, नजरेसमोर आल्यानंतर माझ्यासह प्रत्येकाला वाटलं असेल की जरा थोडस अशा अनुषंगाचा हा प्रश्न आहे का, हा परिसंवाद आहे का, असा विषय आहे का. परंतु थोडस चिंतन केल्यानंतर माझ्या इथे लक्षात आलं, आपल्या इथे लक्षात येईल. आता आम्ही थोडंसं बोलल्यानंतर अनेक जणांच्या लक्षात आलंही असेल की ही प्रक्रिया जी आहे, आपण आता उल्लेख केला की भाषाशास्त्रानुसार प्रत्येक म्हणजे भाषा कौशल्य जी आहेत, भाषेची कौशल्य हे चार आहेत. त्यांनी सुरुवातीचं कौशल्य सांगितलेलं श्रवण, दुसरं कौशल्य आहे वाचन, तिसरं आहे लेखन आणि चौथं आहे संभाषण. सुरुवातीला बाळ जेव्हा जन्माला येतं ना, तेव्हा काही लागलीच ते वाचायला किंवा लिहायला लागत नाही. ते काही दिवस फक्त पाहत असतं आणि काही एक 7-8 महिन्यानंतर कटाक्षानं पाहते एकाच गोष्टीकडे, एकटक पाहतं. म्हणजे ते हळूहळू आपण त्याला म्हणतो की चेहरा निहाळायला लागले, आता हे ओळखायला लागले. मला वाटतं वाचनाची क्रिया ही त्याची तिथून सुरू झाली आहे, ते निरीक्षण करत असतं. वाचन मला वाटतं हे निरीक्षण आहे आणि त्याची निरीक्षणाची म्हणजे वाचनाची क्रिया त्या दिवशीपासून सुरू होते आणि ते बाळ मोठं व्हायला लागतं. 2.5-3 वर्षाचं झाल्यानंतर कुठंतरी, आता 2.5-3 वर्षात झाल्यानंतर आता शाळांमध्ये जात आहे, बालवर्गामध्ये गेल्यानंतर त्याला बडबड गीतं असतील, गाणी असतील, कविता असतील, हे अगोदर वाचून दाखवले जातात. त्याच्या ते मेंदूमध्ये ते बसतं आणि सुरुवातीला या वाचनाची प्रक्रिया त्याची हळूहळू सुरू होते. वाचनामध्ये अनेक प्रकार. वाचनामध्ये काय, एक प्रकट वाचन आहे जे मोठ्यानं वाचलं जाते, जे लहान मुलं वाचतात, कविता वाचन असतं त्याच्यामध्ये. आणि प्रकट वाचन झाल्यानंतर आता मी शिक्षण विभागाचा एक घटक असल्या कारणानं सांगतो की ज्यावेळेला आम्ही शाळांमध्ये मुलांचं वाचन आम्ही तपासायला जातो, त्यावेळेला मुलं वाचतात, त्यावेळेला आम्ही त्यांना सांगतो की वाचतात तो अनेक जण, पण समजपूर्वक वाचन नाही. आता समजपूर्वक वाचन म्हणजे काय? आता समजपूर्वक वाचन म्हणजे आपण कुठं थांबावं, कुठलं आरोह, कुठं अवरोह घ्यावा, कुठल्या शब्दाला भर द्यावा, कुठं कॉमा आहे, स्वल्पविराम आहे, तिथं आपण थोडंसं थांबलं पाहिजे. या ज्या गोष्टी आहेत या समजपूर्वक वाचनामध्ये येत असतात. म्हणजे यातून आपल्या लक्षात येतं की वाचनाची ही क्रिया जी आहे ती लेखनाच्या अगोदरची क्रिया आहे. वाचनाची क्रिया जी आहे ती सुरुवातीची क्रिया आहे. आणि लेखनासाठी आपल्या मानसशास्त्रीय नियमानुसार, आरोग्यशास्त्राच्या नियमानुसार आपल्या हातामध्ये किंवा बोटांमध्ये बळकटी येत नाही, जन्मल्याबरोबर बळकटी नसते.
त्याला अगोदर अ ब क वाचायला येतं, ते वाचू शकतं, परंतु त्याला लिहायला येणार नाही. त्याच्या बोटांमध्ये, त्याच्या अवयवांमध्ये बळकटी येत नसते. आणि जोपर्यंत त्याच्या मेंदूने ती अक्षरं जी स्वीकारलेली नसतात तोपर्यंत त्याला लिखाण करता येत नाही. मग आता मूळ आपल्या विषयाकडे मी याच्यासाठी येतो की वाचन आधी का लेखन आधी. मला वाटतं संयोजकाचा उद्देश काय असावा की हल्ली जे लिखाण होत आहे हे लिखाण करण्यासाठी आपण व्हॉट्सअप, फेसबुकचा आपण आधार घेऊन जर करता आपण 10-5 पानाचं पुस्तक जर आपण काढत असू आणि आपल्याला वाटत असेल की पुढची भविष्यातील पिढी उत्तम व्हावी, सकस व्हावी, तर ते काही खरं नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्रगल्भ वाचन करावं लागेल. अगोदर आपल्याला वाचन करावं लागेल. मग वाचन म्हणजे काय? आता वाचनामध्ये काय काय जर आपण वाचलात तर मराठी साहित्यातील अनेक विधा, अनेक जे प्रकार आहेत, कथा कशी असते, कादंबरी कशी आहे, कविता कशी आहे, निबंध कसा असतो, प्रवास वर्णन कशी असतात, पत्रलेखन कशी असतात, संदर्भ ग्रंथ कशाला म्हणावं, विश्वकोश कशाला म्हणावं, व्युत्पत्ती कोश कशाला म्हणावं, या ज्या गोष्टी आहेत, विश्वकोशामध्ये खंड असतात. हे जे प्रगल्भ वाचन जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपल्याला सकसपणानं लिहिता येणार नाही. वाचनाची संस्कृती हल्ली जरा थोडीशी कमी होत आहे. मग या कमी होत असलेल्या संस्कृतीला थोडंसं वाचनाकडे वळवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतं. आणि वाचन करण्यामध्ये जेव्हा मी कुंभार सर आपल्या महाविद्यालयात ज्यावेळेला मी पुस्तक लेखनाला सुरुवात केली 1998 साली, त्यावेळेला आपले सु. ग. जोशी जे आहेत इतिहासकार, त्यांनी मला सांगितलं विश्वकोश जे आहे ते खंडात्मक आणि संस्कृती कोश जे खंडात्मक आहे याच्याबरोबर एक व्युत्पत्ती कोश असतो. व्युत्पत्ती कोश, नॉट उत्पत्ती कोश, व्युत्पत्ती कोश. हा व्युत्पत्ती कोश मी अनेकांना नंतर मी सांगण्याचा प्रयत्न केला, अडसुळे सर, हा व्युत्पत्ती कोश असतो, हा व्युत्पत्ती कोश अनेकांनी पाहिलेलाच नाही, मराठी व्युत्पत्ती कोश. मग हा व्युत्पत्ती कोश जो आहे, या व्युत्पत्ती कोशामध्ये प्रत्येक शब्दाची व्युत्पत्ती कशा पद्धतीने झाली, मग हे आपल्याला कधी समजणार आहे? जोपर्यंत आपण मोठमोठी ग्रंथालय आपण धुंडाळणार नाही, जोपर्यंत त्याचं वाचन करणार नाही, जोपर्यंत अनेक शब्दांचे अर्थ आपण अवगत करणार नाही, तोपर्यंत आपल्यातील लेखन कौशल्य आपल्यामध्ये अवगत होणार नाही, ते समृद्ध होणार नाही. अनेक साहित्यिकांना आपल्याला वाचावं लागेल, अनेक साहित्यिकांना आपल्याला ऐकावं लागेल, अनेक विद्वानांना आपल्याला ऐकावं लागेल, अनेक कादंबरीकारांना आपल्याला वाचावं लागेल, अनेक साहित्यिकांना आपल्याला वाचावं लागेल. तेव्हा आपल्याला आपल्यामध्ये एक शब्द निर्मिती करण्यासाठीच एक गमक आपल्यामध्ये येईल. म्हणजे शब्द निर्मिती, शब्दसाठा कधी होईल? शब्द निर्मिती किंवा शब्दसाठा ज्यावेळेला अनेक पुस्तकांचं वाचन, अनेक वेगवेगळ्या पुस्तकांचं वाचन आपण करू, त्यावेळेला आपल्यामध्ये शब्दसाठा निर्माण होईल आणि आपण त्यामध्ये सकसपणाने लिहायला सुरुवात करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह नावाचं एक घरच, संपूर्ण ग्रंथालय असलेलं घर मुंबईमध्ये, त्या घराला राजगृह असं म्हणतात, आपल्याला सर्वांना माहीत आहे. म्हणजे त्या घरामध्ये लाखो पुस्तकं होती. अगर आधुनिक काळात जर म्हणायचं असेल तर डॉक्टर नागोराव कुंभार सरांच्या घरी जर गेला, डॉक्टर सोमनाथ रोडे सरांच्या घरी जर गेला, तर ते आधुनिक काळाचं राजगृह आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या ठिकाणी अनेक प्रकारची पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतील. काल अंधश्रद्धा निर्मूलन समितीची एक पत्रिका माझ्याकडे आली आणि आपल्या इथं सारथीचे अधिकारी आहेत ढगे मॅडम, त्यांनी माझ्याकडे दिली. माझ्यासोबत चार लोक बसलेली होती. तरी मला एक पत्रिका कसं काय म्हणतात त्याला, एक हे तर 20 एक पानाचं दिसतंय. म्हणजे नियतकालिका कशाला म्हणावं, नियतकालिकामध्ये काय काय असतं, नियतकालिकामध्ये प्रकार कोणते आहेत, हेच आपल्याला माहीत नाही. आणि आम्ही साहित्य लेखन करायला जर निघालो, आम्ही जर पुढच्या पिढ्या जर शहाण्या करायला निघालो, तर मला वाटतं त्या सकसपणानं शहाण्या पद्धतीत शहाण्या होणार नाही. पत्रकारितेमध्ये तसंच आहे. पत्रकारांना सुद्धा वाचन अत्यंत आवश्यक आहे. ज्या पत्रकारांनी वाचन केलेलं नाही त्या पत्रकारांना त्या त्या बातम्या लिहिण्यासाठी त्यांना जो साठा लागतो, शब्द साठा लागतो, जे ज्ञान लागतं, ते वाचनाशिवाय आपल्याला येणार नाही. म्हणून वाचन आपल्याला अगोदर करावं लागेल. वाचन एवढं आपल्याला समृद्धपणानं करावं लागेल. वाचनाने माणूस समृद्ध होतो, त्यावेळेला आपलं लेखन हे सकस रूपाने येत असतं. प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं आपण नाव घेतो, गंबा सरदारांचं नाव रमेश चिल्ले सरांनी घेतलं. म्हणजे अनेक ही मोठी मोठी साहित्यिक, राम शेवाळकर असतील, अनेक मोठमोठी साहित्यिक जे आहेत ते पाठीमागं आपले संदर्भ ग्रंथ सूची देत असतात. बघा, आपल्या पुस्तकाच्या पाठीमागं ही संदर्भ ग्रंथ सूची कशासाठी? तर हे वाचन जे आहे आणि वाचन आणि लेखनाच्या मध्ये एक सुप्त क्रिया आहे. ही सुप्त क्रिया कोणती आहे? जसं की एखाद्या घराचा आपण प्लान तयार करत असताना तो इंजिनियर अगोदर त्या कागदावर चितारत नाही, तर तो अगोदर त्या आपल्या मेंदूमध्ये चितारत असतो. त्याचं चित्र अगोदर आपल्या मेंदूमध्ये तयार होत असतं. त्यामुळं आपण कुठलंही वाचन केल्यानंतर त्याचं एक चिंतन केलं पाहिजे. चिंतन हा वाचन आणि लेखनामधला अत्यंत महत्त्वपूर्ण दुवा आहे असं मला वाटतं. म्हणून वाचन केल्यानंतर त्याचं चिंतन जर व्यवस्थितपणानं केलं तर लेखन हे सकसपणानं होत असतं. आणि आजच्या संयोजकांनी मला वाटतं हा विषय त्याच्यासाठीच दिलेला आहे की वाचनाने माणूस प्रगल्भ होतो. मग वाचन आधी का लेखन आधी? हा म्हणजे हा काही गुंतागुंतीचा प्रश्न नाही, हे सगळंच आहे. ज्याला समजा हातपाय नाहीत, हात नसलेला एक मुलगा ब्रह्मदेव नावाचा या कातपूर या गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पायाने लिहितो, सोलापुरी सर, पायाने लिहितो. नववीचं मुल आहे. म्हणजे हात नसलेली मुलं सुद्धा आता लिहायला लागली. आमचे यजुर्वेंद्र महाजन यांच्याकडे आता परवाला पायाने ध्वजारोहण केलेला जिल्हाधिकारी, पहिला जिल्हाधिकारी देशातला निर्माण झाला, यजुर्वेंद्र महाजन यांच्या. जळगावमध्ये त्यांची जी संस्था आहे दीपस्तंभ फाउंडेशन, तिथं. म्हणजे हात नसताना सुद्धा आता पायाने लेखन आहे, परंतु पाय आणि हात नसताना सुद्धा डोळ्यांनी वाचन करता येतं. वाचनाचे प्रकार आहेत. सगळ्यांनीच ते अशा समूहामध्ये बसल्यानंतर मोठमोठ्याने जर आपण वाचायला लागलो तर ते काही वाचन खरं ठरणार नाही, अनेकांना डिस्टर्ब करणार ठरेल. म्हणून वाचन हे आपल्याला डोळ्याने सुद्धा करता येतं. म्हणजे डोळ्याने आपल्याला वाचता आलं पाहिजे. ज्यांना हात पाय नाहीत त्यांना जर समजा लिहिता आलेलं नसेल पण त्यांना लिहिता येतं. पूर्वी जे संत होऊन गेले, असं म्हणतात की तुकारामांची, तुकोबारायांची गाथा जी आहे ती ते स्वतः लिहिलेली नाही, त्यांनी सांगितली, दुसऱ्यांनी लिहिली. म्हणजे हे लेखन कौशल्य जे आहे ते वाचन कौशल्याच्या नंतरची क्रिया आहे. त्यामुळे वाचन आधी का लेखन आधी या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं की माझ्या मते नव्हे तर विद्वानांच्या आणि अभ्यासकांच्या मते सुद्धा, भाषाशास्त्रज्ञांच्या मते सुद्धा वाचन ही क्रिया ही लेखनाच्या अगोदरची आहे. ज्यांनी वाचन केलेलं नाही त्यांचं लेखन हे समृद्ध होऊ शकणार नाही. त्यामुळं माझं पुढच्या पिढीला सांगणं असेल की आपण वाचन जे करत असताना आपण सकस पद्धतीने वाचन करा. संदर्भ ग्रंथ कशाला म्हणावं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. संदर्भ ग्रंथ म्हणून आपण 10-20 पानाची जर पुस्तिका किंवा कुठल्या तरी नेटवर पाहून किंवा कुठल्या तरी युट्यूब चॅनलवर पाहून जर आपण संदर्भ देत असू तर ते संदर्भ कदाचित खरे असतील असं नाही. त्याचा संदर्भ आपण व्यवस्थितपणे पडताळून पाहिला पाहिजे. म्हणजे आपलं वाचन जर करता प्रगल्भ होईल त्यावेळेला आपण म्हणू शकतो की हा संदर्भ खोटा आहे, हा संदर्भ खरा आहे. खरं कोणतं, खोटं कोणतं, वास्तव कोणतं, अवास्तव कोणतं हे आपल्याला समजण्यासाठी आपल्याला वाचन हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळं वाचन आपण करायला पाहिजे. वाचन केल्यानंतरच आपलं लेखन समृद्ध होऊ शकतं असं माझं मत आहे. या ठिकाणी परिसंवादाची मला दिलेली जी वेळ आहे ती या ठिकाणी मला वाटतं संपलेली आहे. अनेक वक्ते या ठिकाणी या विषयावर बोलणार आहे. तसा विषय गुंतागुंतीचा आहे, परंतु माझं मत हे वाचन हे लेखनाच्या अगोदरची प्रक्रिया आहे. त्यामुळं आपण वाचन करूनच लेखन करावं आणि पुढच्या पिढीनं सकस पद्धतीने लेखन करावं अशी मी आपणास या ठिकाणी माझ्यासह सगळी पुढची पिढी तशा पद्धतीने करेल अशी ग्वाही देतो. संयोजकाचा धन्यवाद व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.